हाय फ्रेंड्स, मी विलास, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. फ्रेंड्स, आपण जे यूट्यूबवर सिरीज सुरू केली आहे इंग्लिश स्पीकिंगची, आज तिचा सेकंड डे आणि आपले बेसिक लेक्चर चालू आहे. बेसिक लेक्चरचा पण आज सेकंड चॅप्टर आपण घेणार आहे. जसं की मी बोललो होतो तुम्हाला, आपण आज शिकणार आहोत Subject Position. पण त्याआधी आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये किंवा याआधी आपण जे शिकलो त्याचं एक रिव्हिजन करू. याआधी आपण शिकलो होतो की इंग्रजीमध्ये इंग्रजी शिकताना किंवा इंग्रजी बोलत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते का कुठल्याही इंग्रजी वाक्याची सुरुवात किंवा कुठलाही इंग्रजी सेंटेन्स बोलताना त्या सेंटेन्सची सुरुवात ही सब्जेक्टने होत असते. आणि त्यासाठी आपण रूलही पाहिला होता. आणि हा जो व्हिडिओ तो जो व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर त्यांनी आधी तो व्हिडिओ बघून घ्या. म्हणजे एक बे-, बेसिक लेक्चरची आपली जी फर्स्ट व्हिडिओ आहे तो बघितल्यानंतर तुम्हाला एक आयडिया येईल का इंग्लिश स्पीकिंगची सुरुवात कुठून आणि कशी करावी आणि इंग्लिशमध्ये नेमकं कन्फ्युजन काय असतं याची सर्व आयडिया तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये क्लिअर होईल. आणि आज आपण बघणार आहोत Subject Position. पण त्याआधी आपल्याला सब्जेक्टबद्दलच थोडी जास्तीची माहिती आपल्याला घ्यावी लागेल आणि ती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर आता एक चार्ट आला असेल, जो चार्ट आपण मागच्या लेक्चरलाही शिकलो की आपण बघितलं सब्जेक्टचे तीन फॉर्म पडतात, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. आणि हे, हे जे सब्जेक्ट आहे आपले एक टोटल टेन सब्जेक्ट आहे आणि हे टेन सब्जेक्ट यात फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन मध्ये डिवाइड होतात. आणि त्याच्यात ते डिवाइड कसे होतात तर त्याच्यात ते डिवाइड होतात दोन प्रकाराने, एक सिंग्युलर आणि एक प्लुरल. म्हणजेच काय, एक एकवचन आणि दुसरं अनेकवचन. एकवचन म्हणजे काय, कुठलीही एक व्यक्ती किंवा एक वस्तू दर्शवण्यासाठी आपण एकवचन सब्जेक्टचा यूज करणार. कुठलीही एकापेक्षा जास्त व्यक्ती किंवा एकापेक्षा जास्त वस्तू दर्शवण्यासाठी आपण अनेकवचन सब्जेक्टचा यूज करणार, तर त्यालाच आपण काय म्हणतो, सिंग्युलर आणि प्लुरल. तर आपण आता याच्यामध्ये बघू का फर्स्ट पर्सन म्हणजे काय, तर फर्स्ट पर्सन सब्जेक्ट म्हणजे की असा सब्जेक्ट का ज्यामध्ये आपण स्वतः आहेत किंवा आपल्यासोबत जास्त लोक आहेत आपण आणि आपण त्यांच्या संबोधनामध्ये बोलतोय कुण्या दुसऱ्या व्यक्तीशी, तर त्यावेळी आपण कोणत्या सब्जेक्ट वापरणार, फर्स्ट सब्जेक्ट. आणि सेकंड सब्जेक्ट काय की ज्यावेळी आपण ज्याला उद्देशून बोलतोय आणि ज्याला उद्देशून आपण बोलतोय त्याच्यासाठी आपण जो सब्जेक्ट वापरणार ते दर्शवण्यासाठी त्याला आपण म्हणतो सेकंड पर्सन. आणि थर्ड पर्सन म्हणजे काय की दोन व्यक्ती बोलत आहे आणि दोन व्यक्ती तिसऱ्या एखाद्या व्यक्तीविषयी बोलतायत का जो व्यक्ती तिथे त्यांच्यासमोर नाही त्या व्यक्तीला दर्शवण्यासाठी जे सब्जेक्ट्स वापरले जातात त्याला आपण म्हणतो थर्ड पर्सन. मित्रांनो, हे आता आपण थोडं डीप मध्ये समजू उदाहरणासहित. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला एक स्लाइड दिसत असेल तर त्या स्लाइडवर तुम्हाला एक एक्झाम्पल दिसतंय, त्याच्यामध्ये दिलेला आहे आपला first first person subject I. I हा कोणता सब्जेक्ट आहे, फर्स्ट पर्सन, आणि तो काय आहे, सिंग्युलर, एक वचन. समजा बोलण्याची क्रिया मी करतोय आणि मी एकटा माझ्याबद्दल बोलतोय, तर त्यावेळी मी आय वापरणार आणि म्हणून आय हा फर्स्ट पर्सन सब्जेक्ट येतो आणि जो की मी एकटा आहे, मी एकच आहे, म्हणून तो काय आहे? सिंग्युलर. आणि याचं उदाहरण आपण बघू शकतो की जर समजा मला म्हणायचंय किंवा मला बोलायचंय की मी इंग्रजी शिकत आहे, तर मी काय बोलणार? I am learning English, I am learning English. आता याच्यामध्ये जो आय आहे आपला हा सुरुवातीला आलाय. आपण शिकलोय लेक्चरमध्ये की सब्जेक्टने कुठल्याही वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते. नंतर आपला सेकंड पर्सन सेकंड सब्जेक्ट जो आहे तो आहे वी. वी हा सुद्धा आपला काय आहे? फर्स्ट पर्सन. कारण का की एकच व्यक्ती बोलणारा असतो पण तो अनेक व्यक्तींविषयी बोलत असतो. म्हणजे सपोज मी माझ्यासोबत असलेल्या चार पाच लोकांविषयीची काही समस्या जर इतर कोणाला सांगतोय किंवा मी असं म्हणतोय की आम्ही सर्वजण इंग्रजी शिकतोय, तर त्यावेळी मी काय वापरणार? वी वापरणार. आणि वी हा माझा काय आहे? हा फर्स्ट पर्सन सब्जेक्ट आहे आणि तो काय आहे? प्लुरल आहे. कारण का इथे मी एकापेक्षा जास्त व्यक्तींबद्दल बोलतोय. मग आपलं उदाहरण काय दिलंय आपण की हे आम्ही इंग्रजी शिकत आहोत, आम्ही इंग्रजी शिकत आहोत. हे मी कसं बोलणार इंग्रजीमध्ये? तर याला मी म्हणणार की we are learning English, we are learning English. नंतर सेकंड पर्सन, आपण पुढचा सब्जेक्ट आपण पाहणार आहोत सेकंड पर्सन सब्जेक्ट. तर सेकंड पर्सन सब्जेक्ट मध्ये आपले कोणकोणते सब्जेक्ट येतात? तर सेकंड पर्सन सब्जेक्ट मधले आपले सब्जेक्ट येतात यू आणि यू. एक यू जो आहे तो आपण सिंग्युलर फॉर्म मध्ये वापरणार, सेकंड you जो आहे आपण तो प्लुरल फॉर्म मध्ये वापरणार. आणि ते कसं, तर ते बघा कसं की समजा बोलणारा व्यक्ती मी आहे आणि मी जो माझ्यासोबत एक समोर माझ्या समोर जी व्यक्ती आहे त्याच्याबाबत मी बोलतोय किंवा त्याला मी काहीतरी सांगतोय, तर मी त्याला काय सांगतोय, तुम्ही इंग्रजी शिका. आपण कुठल्याही व्यक्तीला आपण आवाजाव करतो किंवा आदराने बोलतो, त्यामुळे इथे तुम्ही वापरलाय, तर तुम्हीचा अर्थ इथं आपण वी म्हणून घेणार नाही, ठीक आहे. तर त्याच्यामुळे आपण काय करतोय, एक त्याचा रिस्पेक्ट आपण याच्यात मेंटेन करतोय. त्याच्यामुळे आपण जेव्हा सांगतो की तुम्ही इंग्रजी शिका, तर आपण त्याला कसं म्हणू, you learn English, you learn English. त्याच्यामुळे हा जो आहे ती जी व्यक्ती आहे ती एकच आहे आणि मी एकच कोणत्या तरी व्यक्तीला त्याबाबत सांगतोय, म्हणून तो जो यू आहे तो आहे सिंग्युलर you. Second person मध्ये आपला दुसरा तिसरा सब्जेक्ट जो येतो तो कोणता येतो, यू. हा जो यू आहे हा आपण काय वापरणार, अधिक लोकांसाठी वापरणार, म्हणजे जास्त लोकांना उद्देशून जेव्हा आपल्याला बोलायचंय त्यावेळी आपण काय बोलणार, यू. आणि आपल्याला जेव्हा सांगायचंय की आपल्याला एखाद्या क्लासमध्ये किंवा आपल्यासोबतचे जे मित्र आहेत त्यांना सर्वांना सांगायचंय जे की एकापेक्षा जास्त आहेत, त्यावेळी आपण काय वापरणार, यू. आणि त्यावेळी आपण कसं बोलणार की सपोज त्यांना बोलायचंय आपल्याला की तुम्ही इंग्रजी शिका, तर आपण त्यावेळी ते कसं बोलणार, you are learning English, तुम्ही सर्व तुम्ही सर्वजण इंग्रजी शिका. त्याच्यानंतर आपला पुढचा सब्जेक्ट आहे ही, शी, इट. आणि हे तिघही सब्जेक्ट आपले कशात येतात, हे थर्ड पर्सन मध्ये येतात. आणि हे थर्ड पर्सन मध्ये येत असून हे फक्त सिंग्युलर गोष्टी दर्शवण्यासाठी वापरतात, एकच व्यक्ती दर्शवण्यासाठी वापरतात. मग ती एक व्यक्ती असू शकते, म्हणजे तो मुलगा असू शकतो, ती मुलगी असू शकते आणि तो वस्तू असू शकते. जर मुलगा असेल तर आपण ही वापरणार, मुलगी असेल तर आपण शी वापरणार आणि वस्तू असेल, कुठलीही वस्तू, निर्जीव वस्तू दर्शवण्यासाठी आपण इट वापरतो. आणि इटचा वापर हा आपण फक्त सिंग्युलर सब्जेक्टसाठी करणार आहोत, म्हणजे सिंग्युलर व्यक्तीसाठी. सपोज मला निलेश नावाचा माझा मित्र आहे आणि मला कोणाला तरी सांगायचं आहे की निलेश आता माझ्यासमोर नाहीये, पण मला माझ्यासमोर असलेल्या व्यक्तीला सांगायचंय का निलेश इंग्रजी शिकतो. आता माझ्या समोरची व्यक्ती जी आहे ती निलेशला ओळखत नाही, त्यामुळे मी तिथे त्याचं नाव नाही घेणार. मी काय बोलणार, he is learning English, he learning English, म्हणजे निलेश इंग्रजी, तो इंग्रजी शिकतो आहे. मुलगी असेल तर शी वापरणार आणि वस्तू असेल, सपोज मला एखादी वस्तू आहे, माझ्याकडे पेन आहे, तो मला एखाद्याला दाखवायचा आहे, तर मी काय बोलणार, it is a pen. म्हणजे कुठलीही सिंगल वस्तू किंवा सिंगल सब्जेक्ट दाखवण्यासाठी आपण काय वापरतो, मुलगा असेल तर ही वापरतो, मुलगी असेल तर शी वापरतो आणि वस्तू असेल तर इट वापरतो. तर आपल्याला याच्या बाबतीत आता इटच्या बाबतीत बऱ्याच लोकांचं एक कन्फ्युजन असतं, ते कन्फ्युजन आज आपण दूर करून घेऊ का इट कुठे वापरायचा, कोणा कोणाला वापरायचा. तर मित्रांनो आपण शिकलो, आपण बघितलं याच्या पहिल्याच्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला सांगितलं का इट आपल्याला कशासाठी वापरायचं आहे, कुठल्याही निर्जीव वस्तूसाठी. पण इट आपल्याला अशा ठिकाणी वापरायचं आहे का ज्या ठिकाणी आपल्याला समोरची जी व्यक्ती आहे ती सजीव आहे, ठीक आहे, ती सजीव व्यक्ती आहे किंवा सजीव प्राणी आहे, पण त्याचं जेंडर, तो मेल आहे की फिमेल आपल्याला समजत नाहीये किंवा तिथे दिलेलं नाहीये, तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला इट वापरायचं आहे. फॉर एक्झाम्पल, कुठलंही लहान मूल, जे नवीन जन्माला येणारं मूल असतं, चाइल्ड किंवा बेबी किंवा किड्स, यांना यांच्याबद्दल आपल्याला माहीत नसतं का ती मुलगी आहे का मुलगा आहे, तर त्यावेळी आपण काय म्हणतो, it is a baby, it is a child, म्हणजे तो मुलगा आहे किंवा लहान मुल आहे, आपल्याला त्याच्यातून माहिती पड आणि त्यावेळी त्यांचं जेंडर डिफाईन न होत असल्यामुळे आपण तिथे इटचा वापर करतो. तसंच आपण सेकंड उदाहरण तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, the horse which won the race. आता आपण इथे काय वापरलंय, हॉर्स. आता हॉर्सच्या आधी आपण काय वापरलंय, द. आता तो जो हॉर्स आहे त्याला जर आपल्याला रिप्लेस करायचा असेल किंवा त्याला जर आपल्याला त्या सब्जेक्टला आपल्याला इट्स वापरायचा असेल तर तिथे द वापरावा लागणार नाही, कारण द आपण तिथे वापरा वापरूच शकत नाही. म्हणून जे दिलेले वाक्य आहे ते चुकीचं वाक्य आहे, तिथं आपल्याला काय वापरावं लागेल, इट्स. मग आपल्याला ते वाक्य कसं बोलावं लागेल, it's horse which won the race, म्हणजे हा घोडा आहे ज्याने शर्यत जिंकली, तिथे आपण द वापरू शकत नाही. मित्रांनो हा होता आपला सातवा सब्जेक्ट. पुढचा आपला आठवा सब्जेक्ट आहे दे. म्हणजे आपल्याला सपोज अशा ग्रुप विषयी बोलायचंय की तो ग्रुप काहीतरी करतोय किंवा काहीतरी शिकतोय आणि तो ग्रुप आपल्यासमोर नाहीये आणि ते एकापेक्षा जास्त लोक आहेत, तर त्यावेळी आपण काय वापरणार, दे वापरणार. आणि दे हा असा सब्जेक्ट आहे की तो फक्त सजीव व्यक्तींसाठीच वापरायचा नाहीये, तर तो जे पण काही म्हणजे निर्जीव वस्तू देखील असतील आणि त्या जास्त असतील म्हणजे प्लुरल फॉर्म मध्ये असतील तर तिथे सुद्धा आपल्याला काय वापरायचं आहे, दे वापरायचं आहे मित्रांनो. आणि दे हा आपला काय आहे, थर्ड पर्सन सब्जेक्ट आहे आणि जो की आपण दे प्लुरल फॉर्म मध्ये वापरणार आहोत. आणि पुढचंच मी तुम्हाला बोललो होतो मागच्या लेक्चरलाही, एखादं नाऊन असेल तर ते नाऊन सुद्धा आपण काय वापरू शकतो, ॲज अ सब्जेक्ट म्हणून त्या वाक्यामध्ये वापरू शकतो. जर सिंग्युलर नाऊन असेल तर म्हणजे ते एखाद्या व्यक्तीचं, प्राण्याचं नाव असेल तर ते आपण सिंग्युलर म्हणून वापरू शकतो. आणि तेच जर सपोज त्या, त्या नाऊनमध्ये जर एखादी लोकसंख्या दर्शवली असेल किंवा ग्रुपमध्ये दाखवलेलं असेल तर तिथं आपण ते प्लुरल फॉर्ममध्ये वापरू शकतो. म्हणजे सपोज आपल्याला म्हणायचंय का लोक, लोक इंग्रजी शिकतात, तर आपण ते कसं म्हणणार की पीपल्स लर्न English. मग पीपल्स हे काय या वाक्यामधलं सब्जेक्ट आहे आणि तो सब्जेक्ट कोणता आहे तर तो आहे प्लुरल सब्जेक्ट. तर मित्रांनो आता तुमचं सब्जेक्ट ही जी कन्सेप्ट आहे ही तुमची क्लिअर झाली असेल आणि त्याच्यामुळे मी आज आपला पुढचा पार्ट कव्हर करणार आहे लगेच नेक्स्ट स्लाइडमध्ये. त्याच्या आधी आपण जे आपण आज हे जे दहा सब्जेक्ट शिकलो या दहा सब्जेक्टचे मिनिंग शिकून घेऊ की यांचे मिनिंग काय आहे. तर I, I हा आपला सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे आय म्हणजे मी. वी, वी म्हणजे काय, वी हा आपला प्लुरल सब्जेक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे वी म्हणजे आम्ही. यू, यू म्हणजे काय, हा आपला परत सिंग्युलर सब्जेक्ट आहे, याचं मिनिंग काय तू. आणि त्याच्यानंतर परत यू, यू हा आपला प्लुरल सब्जेक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे तुम्ही. ही, ही हा आपला काय सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे तो. त्यानंतर येतो शी, शी हा आपला सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्याचं मिनिंग आहे ती. आणि it, it म्हणजे काय वस्तू, म्हणजे ती वस्तू, ठीक आहे. तर हा आपला कोणता आहे सिंग्युलर सब्जेक्ट. त्याच्यानंतर येतो दे, दे म्हणजे काय ते, हा आपला कोणता सब्जेक्ट आहे, हा आपला प्लुरल सब्जेक्ट आहे. आणि सिंग्युलर सब्जेक्ट सिंग्युलर नाऊन मध्ये एक येतो आणि प्लुरल नाऊन मध्ये एक सब्जेक्ट येतो. तर असे टोटल दहा सब्जेक्ट आज आपण शिकव शिकलो आणि ते कसे वापरायचे ते कोणत्याही वाक्याच्या सुरुवातीला येतील. आणि त्याचा रूल जो आहे तो रूलही मी तुम्हाला सांगितला होता, तो रूल का कुठलंही इंग्रजीचं वाक्य बनवत असताना ते वाक्य कसं बनणार, तर त्याचा जो रूल आहे सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब किंवा supporting verb plus main verb plus object. म्हणजे ह्या रूलमध्ये जेव्हा ते इंग्रजीचं वाक्य आपण लिहू त्यावेळी ते एक वाक्य एक परिपूर्ण वाक्य असेल किंवा एक करेक्ट सेंटेन्स असेल. आणि आपण आता आजच्या टॉपिकला, जो आजचा टॉपिक मी तुम्हाला शिकवणार आहे तो आहे सब्जेक्ट पोझिशन. म्हणजे आपण हे जे दहा सब्जेक्ट शिकलो हे सब्जेक्ट किती वेळा वाक्यात येऊ शकतात किंवा किती सब्जेक्ट वाक्यात येऊ शकतात आणि ते कशा प्रकाराने येऊ शकतात, तर हे आपल्याला याच्यात शिकायचं आहे. त्याच्यासाठी आपण एक उदाहरण बघूयात की तुमच्या स्क्रीनवर एक उदाहरण दिसत असेल, I and he Are well, I and he are well. आता हे जे सेंटेन्स आहे किंवा हे जे उदाहरण आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल का दोन सब्जेक्ट वाक्यामध्ये आलेले आय आणि ही. तर याच्यात मी पहिले आयच का घेतला किंवा याच्यात मी नंतर हीच का घेतला, हे जे आहे हे कशावरून ठरतं तर सब्जेक्ट पोझिशनच्या रूलवरून. तर आता तुम्हाला सांगतो, वरील जे वाक्य तुम्हाला दिसताना किंवा वाचताना बरोबर वाटत असेल पण ते जे वाक्य दिलेलं आहे ते वाक्य चुकीचं आहे. कारण ज्याही वेळे वाक्यात सकारात्मक क्रिया दर्शवलेली असते किंवा वाक्यामध्ये काही सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह गोष्ट किंवा पॉझिटिव्ह आयडिया सांगितलेली असते तर त्यावेळे वाक्यामध्ये येणारा जो पहिला सब्जेक्ट असतो हा असतो सेकंड पर्सन, हा असतो सेकंड पर्सन. आणि इंग्लिशचा हा रूल आहे आणि त्याचमुळे मी तुम्हाला शिकवलं first person, second person, third person. हे आपल्याला इम्पॉर्टन्स काय आहे का ते जर आपण शिकलो नसतो तर हा जो तुम्हाला आत्ताचा टॉपिक आहे हा तुम्हाला क्लिअर झाला नसता. आता तुम्ही म्हणाल की चांगल्या गोष्टीची जबाबदारी किंवा चांगल्या गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी नेहमी इंग्रजीमध्ये समोरच्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या व्यक्तीला आपण देतो, मग त्याच्यामध्ये तो रूल दिलेला आहे तसा. आणि याच्यात काय म्हणू शकतो आपण, हा त्या भाषेचा किंवा हा इंग्रजी भाषेचा शिष्टाचार आहे. आता याच्यात आपल्याकडे नेमकं उलट आहे, पण त्याला आपण काही बोलू शकत नाही त्यावर किंवा तो विषय आपला नाही. मित्रांनो, तर हेच जे वाक्य आहे हे जर आपल्याला लिहायचं असेल किंवा करेक्टली लिहायचं असेल तर ते वाक्य करेक्टली कसं लिहिणार, he and I are well, he and I are well. तर हा जो नियम आहे हाच आपण डीपमध्ये बघूया आता की आपण कसं बघतो. तर सगळ्यात पहिले एका वाक्यात किती सब्जेक्ट येऊ शकतात, तर एका वाक्यात तीन सब्जेक्ट येऊ शकतात. तीन सब्जेक्ट कोणते कोणते, तर first person, second person, third person. या तीन फॉर्म मध्ये जे मी तुम्हाला सब्जेक्ट शिकवले या तीन फॉर्म मधले कोणतेही सब्जेक्ट तिथे आपल्याला जे दर्शवायचे त्याप्रमाणे एका वाक्यात येऊ शकतात. सेकंड सब सेकंड नियम काय आहे, काय आहे याच्यातला, की ज्यावेळी एखादी निगेटिव्ह आयडिया आहे किंवा त्याच्यामध्ये निगेटिव्ह गोष्ट दाखवली, सपोज एखादे दोन जण डिस्कस करताय का आपण चोरी केली, आता चोरी ही चुकीची गोष्ट आहे, त्यामुळे तिथे काय करायचंय की जी चुकीची गोष्ट एखाद्या वाक्यात दिसते किंवा असते, चुकीची आयडिया असते, त्यावेळी त्या वाक्यात सब्जेक्ट घेत असताना फर्स्ट पर्सन सब्जेक्ट जे असतात ते नेहमी पहिले घ्यायचे, ते नेहमी काय करायचे, ते नेहमी पहिले घ्यायचे. म्हणजे आय आणि वी जेव्हा निगेटिव्ह वाक्य असेल किंवा निगेटिव्ह आयडिया त्याच्यात दर्शवलेली असेल तर आय आणि वी हे नेहमी पहिले येणार. कारण काय, इंग्रजी भाषेचा शिष्टाचार आपल्याला असं शिकवतो का चुकीच्या गोष्टींची जी रिस्पॉन्सिबिलिटी पहिले स्वतः घ्यायची, त्यामुळे आपण तिथे अशा प्रकाराने सेंटेन्स बनवत असतो. तर नेक्स्ट पर्सन काय आपलं, मग त्याचा नियम आहे, निग-, सपोज वाक्य निगेटिव्ह आहे तर वाक्यात किती सब्जेक्ट येतील, तीन सब्जेक्ट येतील. त्यामध्ये ते कोणत्या क्रमाने येतील, तर पहिले फर्स्ट पर्सन येईल, नंतर सेकंड पर्सन येईल आणि नंतर थर्ड पर्सन येईल. परत एकदा सांगतो, ज्या वेळी वाक्यात निगेटिव्ह आयडिया दर्शवली असेल किंवा काहीतरी निगेटिव्ह सांगितलेलं असेल, निगेटिव्ह सांगितलेलं असेल म्हणजे काय की एखादा चोरी करतोय, एखाद्याला मारलं जातंय किंवा एखाद्याला आपण मारतोय किंवा काही अशी निगेटिव्ह गोष्ट कुठेतरी सांगितलेली असेल किंवा एखाद्या चुकीच्या गोष्टीसाठी आपण जबाबदार असू तर त्यावेळी काय होईल? फर्स्ट पर्सन पहिले येईल, नंतर सेकंड पर्सन येईल आणि नंतर काय येईल? थर्ड पर्सन येईल. आणि सपोज एखाद्या वाक्यात दोनच सब्जेक्ट असतील तर मग तिथे कसं येईल? फर्स्ट पर्सन पहिले, सेकंड पर्सन नंतर, मग परत फर्स्ट पर्सन पहिले, थर्ड पर्सन नंतर, परत सेकंड पर्सन पहिले, थर्ड पर्सन नंतर. आता आपण उदाहरण बघू. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला उदाहरण दिसत असेल. I, you and he have stolen something. मी, तू आणि त्याने चोरी केली आहे, काहीतरी चोरलं आहे असं सांगायचंय. तर चोरी ही वाईट गोष्ट आहे, त्याच्यामुळे काय केलं आपण? आय हा जो आपला फर्स्ट पर्सन सब्जेक्ट आहे हा पहिले घेतला, त्याच्यानंतर यू हा जो आपला सेकंड पर्सन सब्जेक्ट आहे हा नंतर घेतला आणि लास्टला आपण कोणता घेतला? Third person subject. आणि तिसरा नियम आहे की वाक्यात एखादी सकारात्मक क्रिया दाखवलेली असेल किंवा वाक्यात एखादी चांगली गोष्ट सांगितलेली असेल तर त्या वाक्यामध्ये आपण सर्वात शेवटी काय घेणार? फर्स्ट पर्सन घेणार. त्या वाक्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी फर्स्ट पर्सन घेणार आणि सगळ्यात पहिले कोणता घेणार? Second person. म्हणजे जर काही चांगली गोष्ट असेल तर त्याचं श्रेय इंग्रजीमध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घ्यायचंय. ही गोष्ट शिकताना लक्षात ठेवा. मी बार परत तेच बोलतोय का हा आहे इंग्रजी भाषेचा शिष्टाचार आणि त्याच्यामुळेच तुम्हाला हे की आता सपोज मला बोलायचंय का तू आणि मी भाऊ आहोत, तर आपण काय बोलणार? You and I are brother. You and I are brother. म्हणजे काय? सेकंड सेकंड पर्सन सब्जेक्ट आणि फर्स्ट पर्सन सब्जेक्ट हे एकत्र घेतले. म्हणजे पहिले कोणता घेतला आपण? Second person subject. हेच तुम्हाला थर्ड एक्झाम्पल मध्ये बी दिसतंय, he and I are brother. तर आपण काय केलं? थर्ड पर्सन पहिले घेतला आणि फर्स्ट पर्सन नंतर घेतला. नंतर परत वाक्यात दिसतंय you and he are good friends. आपण इथे काय केलं? सेकंड पर्सन पहिले घेतला आणि त्याच्यानंतर थर्ड पर्सन घेतला. तर याप्रमाणे तुम्हाला इंग्रजीमध्ये सब्जेक्टची पोझिशन ठरवायची आहे. सब्जेक्टचे पोझिशन मी तुम्हाला आज सांगितले का कुठल्याही वाक्यात तीन सब्जेक्ट येऊ शकतात. ज्यावेळी वाक्यात निगेटिव्ह आयडिया असेल त्यावेळी आपल्याला नेहमी फर्स्ट पर्सन पहिले घ्यायचं आहे. ज्यावेळी वाक्यात पॉझिटिव्ह आयडिया असेल त्यावेळी नेहमी आपल्याला फर्स्ट पर्सन सब्जेक्ट हा शेवटी घ्यायचा आहे. तर हे लक्षात ठेवा, याच्यामध्ये काहीही कन्फ्युजन करू नका, कारण हे जे बेसिकचे लेक्चर आपण कव्हर करतोय मित्रांनो, याच्याने तुमच्या बेसिक ज्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर होतील आणि ज्यावेळी आपण टेन्स वगैरे या गोष्टी शिकू त्यावेळी ते जे टॉपिक आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे समजतील. किंवा तुम्ही हे दोन लेक्चर ऐकल्यानंतरही जेव्हा तुम्ही एखादं इंग्रजीचं पुस्तक वाचाल तर तुम्हाला त्याचा अर्थ जरी समजला नाही किंवा ते कोणत्या काळात बोललं गेलंय किंवा त्याच्यातून एक्झॅक्टली काय सांगायचंय ते जरी समजलं नाही, पण त्या सेंटेन्सचं स्ट्रक्चर तुम्हाला क्लिअर समजेल आणि त्याच्याचमुळे तुम्हाला मी हे बेसिक लेक्चर पहिले घेतोय हे समजून घ्या मित्रांनो. Thank you very much.